आणि मंडळी, मी विद्या देश तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. खूप चिन्ह झाल्या होत्या, म्हणजे न लागणारी कपडे जे छोटे छोटे आहेत ते मी फेकून दिले. फेकून देण्यापेक्षा जाळले, तुम्हाला खूप सारं बोटच माझं भाजलेलं आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर चला आता उद्याच्याला दहावा होईल, मग त्यावर टिकली वगैरे लावण्यात येईल किंवा बाकीचं जे काय आहे काजळ लावते मी आवडीने आणि टिकलीही लावते. बाकीचं काय लिपस्टिक वगैरे रोज नाही लावण्यात येत. आणि आता आपण वयाने मोठं झालेत, त्यामुळं जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत, त्यामुळं सासू सासऱ्यांच्या आज्ञेनुसार हे दहा दिवसाचं सुतक अगदी तंतोतंत पाळलं. कपाळाला टिकली लावली नाही, अजून देवपूजा केलेली नाही आहे. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांच्या आज्ञेनुसार पाळल्या. इतक्या दिवस म्हणजे सुतक पडल्यावर इतकं काही सिरियसली घेतलं नाही, कारण त्यावेळेला वाटायचं ठीक आहे, आहेत ना सासू सासरे. पण आता जसं जसं आपलं वय वाढत चाललं तसं तसं जबाबदारी आपल्यालाही पाळावे लागतील. आणि मला तर एवढंच म्हणायचं की सासू सासरे आहेत तोपर्यंतच मला तर वाटतं की गावाकडं कोण वारलेलं कळेल भावकीतलं तरी, इवन नाही समजणार गावाकडं. तर चला आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. मला खूप सारे लोक म्हणजे बायका लेडीज विचारतात की पिको फॉलचं क पिको फॉल तुम्ही कसं करता. तर माझ्याकडे पिको फॉलची मशीन नाही आहे, मी किती पैसे घेते? तर मी प माझ्याकडं मुळात तर पिको फॉलची मशीनच नाही आहे. आणि इथं आल्यावर मी तिकडं होते ना बोपडीला, तुम्हाला एक गोष्ट सांगते बोपडीच्या ह्याच्यामधली, बोपडीमधली, तर उज्ज्वला म्हणून त्या होत्या ना, खूप छान ब्लाऊज शिवायच्या आणि पिको फॉल पण त्याच करायच्या, नाडी लावायच्या ब्लाऊजला, इतके डिझायनर वगैरे ब्लाऊज त्यांच्याकडून नाही शिवून घेतले, पण बेसिक ब्लाऊज त्या खूप सुंदर शिवायच्या आणि पिको फॉलला पण त्यांची तोडच नाही, इतकं सुंदर त्या पिको फॉल करायच्या आणि इतकं सगळं छान करायच्या. पण आजही मला त्यांची आठवण झाली, मी त्यांनी शिवलेले ब्लाऊज जर पाहिले ना तर मला त्यांची आठवण येते आणि मला माझी चूक स्वतःची जाणवती. तर चूक अशी झाली म्हणजे माझ्याकडून चूक झाली असं मी तरी मान्य करत नाही, पण हां त्यानंतर मी जे वागले ते माझं चुकलेलं आहे, त्यामुळं त्याच्यासाठी मी क्षमाच मागेल. माझ्या मोठ्या बहिणीसारख्या होत्या त्या, हां असं बहिणीसारख्या होत्या म्हटलं तरी चालेल. आता आम्ही तिकडून सोडून येत होतो, म्हणजे बोपडी आम्ही सोडायला लागलो आणि त्यांना कोणीतरी सांगितलं असेल की आम्ही शिफ्टिंग वगैरे करतोय म्हणून, तर त्यांनी काय केलं, त्यांना कोणीतरी सांगितलं असेल म्हणून त्या दारात आल्या पैसे न्यायला. पाचशे रुपये होते आमचे त्यांच्याकडं, म्हणजे मी देणार होते त्यांना दोन ब्लाऊजची शिलाई, आणि आत्तापर्यंत जवळजवळ त्यांना किती शिलाई दिली असेल ना ह्याचा अंत नाही. माझी आई, दोन मोठ्या म दोन मोठ्या बहिणी, मी, माझ्या दोन भाऊजे, इतके सारे ब्लाऊज त्यांच्याकडून शिवले, पण खूप सारी शिलाई त्यांना आम्ही दिली, पण त्यांनी पाचशे रुपयासाठी. आणि इव्हन माझ्या अजूनही बोपडीत खूप सारे व्यवहार आहेत. आम्ही आजही आम्ही पंधरा दिवसांनी जरी चक्कर मारतो बोपडीत, जातोच जातो. सोनार तिथलाच आहे आणि एक दूधवाले म्हणून आहेत त्यांच्याकडे आमचं, माझे मिस्टर तर आठ दिवसाला काही चार दिवसाला जात असतील आणि मीही आवडीने आठ पंधरा दिवसांनी जातेच. आमची बरीचशी कामं आहेत तिथं प्रायव्हेटवाली, पैशाची आर्थिक आहेत, बाकीची सगळी कामं आहेत, आम्ही तिथं सारखं जातोच. पण आणि मी त्यांचे पैसे माझ्या दुसऱ्या एका मैत्रिणीकडे ठेवले पण होते पाचशे रुपये की त्यांचे पैसे तुम्ही देऊन टाका म्हणून, पण त्या एक इतक्या वेगळ्या टोननी आम्ही निघायच्या आणि म्हणजे मानसिक स्थिती अशी होती की रडायला येत होतं ते सोडण्याच्या वेळेस आणि खूप वेगळं मनस्थिती होती आणि त्यांनी त्यात ते पैसे मागितले, त्यामुळं मला ते आवडलं नाही. त्यामुळं मी बी त्यांना इगोस्टिक बोलले आणि मला राग आल्यामुळं मग मी पण त्यांना म्हणजे देईल असं बोलले, पण त्या इतक्या याला पेटल्या होत्या ईर्ष्येला की नाही म्हणायचे आजच पाहिजेत मला पैसे. मग नाही पैसे दिले मी. आजही मला ते ब्लाऊजची वगैरे आठवण आली तर असं वाटतं की मी चुकले, मी पाचशे रुपये बुडवलेत. पण कधी वेळ आली आणि कधी बोपडीला जर गेले ना तर मी पाचशे रुपयाच्या ऐवजी अडीचशे रुपये तरी मी त्यांना देईन. कारण मला आजही मी शिवायला लागल्यावर मला कळतं की लोकांचे पैसे आपण तरी डुबवू नाही, पण माझी ह्यात चूक नव्हती. मी आजही मी नाव सांगते, अश्विनी म्हणून आहे तिथं मैत्रीण माझी, तिच्याकडे पैसे ठेवले होते आणि आजही तिच्याकडचे तिचे पैसे देणं घेणं किंवा तिच्याकडेच मी पैसे ठेवले होते. तिच्याकडे माझ्या आज पण लक्षात आहे की तेराशे चौदाशे रुपये तिच्याकडे होते. नंतर तिच्याकडूनच मी अजून सातशे रुपये उसने घेतले, म्हणजे टोटल दोन हजार रुपये तिच्याकडून घेतले, परत तिला अजून दिले. आणि आत्ता आमच्या दोघींचा व्यवहार इथं आल्यावर दीड वर्ष, आत्ता वर्षभरापूर्वी आमचा तो व्यवहार मी संपवला आहे. म्हणजे माझ्या दृष्टीने चूक त्यांचीच होती, माझी चूक नव्हती. तर आता माझा विषय चला ठीक आहे. मग आज त्यांनी जर हा ब्लॉग बघितला ना तर मी बाकीचे अडीचशे रुपये मी त्यांना नक्की देईल, पण अडीचशे देणार नाही, कारण त्यांच्या इगोमुळं त्यांनी ते पाचशे रुपये बुडवलेले आहेत असं मला तरी वाटते. त्यांनी मागायला यायचं नव्हतं आणि सोशल मीडियावर मी असल्यामुळं आणि माझा नंबर होता, त्यांनी कधीही मला ते पैसे मागितले असते तरी आजही कितीतरी बोपडीतल्या लोकांच्या माझ्या ओळखी आहेत. कोणी पण सांगितलं ना, मी आत्ता जर सांगितलं ना त्यांना त्यांना ते पैसे देऊन ये, कोणीही कितीतरी लोक आहेत जे पैसे देऊन येतील, बरीचसे आहेत अजून. इतकी आम्ही म्हणजे तिथं नाव कमवलं किंवा माणुसकी कमवलेली होती. तर चला ठीक आहे, आज त्या निमित्ताने तो विषय निघाला आणि माझ्या मनातलं बाहेर आलं. तर मी पिको फॉल काही दुसऱ्यांच्या साड्यांना करत नाही, हिता तिथं त्या करायच्या, हिथं आल्यावर एक सुमन मावशी होत्या म्हणून त्या माझ्या साड्यांना खूप छान पिको फॉल करायच्या. मी आवडीने त्यांच्याकडे साड्या द्यायच्या. आणि मला म्हणजे मला हात शिलाई करायचा खूप कंटाळा आहे, त्यामुळे मी पिको फॉलची मशीन घेत नाही. खूप पाठ वगैरे दुखती, मला इंटरेस्ट नाही हात शिलाई करण्यामध्ये. आणि सुमनबाई खूप छान करायच्या, पण नंतर त्यांच्याही पाठीला काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणून मग त्यांनी बंद केलं. त्यानंतर इथं एक बाई होती, ती करायला लागली पिको फॉल. बऱ्याचशा साड्या मी तिच्याकडे द्यायचे आणि माझ्याकडून ती पंचेचाळीस रुपयेच घ्यायची, पण पंचेचाळीस रुपये घ्यायची माझ्याकडून, पण माझ्या साड्यांना इतकं लो क्वालिटीचा ती फॉल लावायची ना की मलाच ते आवडेना झालं. इतका भंगार फॉल की माझ्या बहिणीच्या एका साडीला लावलेला तर आज लावला आणि मी दुसऱ्या दिवशी साडी घातली ना तर त्याचा तो फॉल फाटलेला होता. मग मला खूप राग आला. मग मी त्यानंतर तिच्याकडं पिको फॉल्सला साड्या द्यायचं बंद केले. मी बऱ्यापैकी माझ्या साड्या आता माझ्या मी घरीच करते. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर आपण घरच्या मशीनवर पिको फॉल करू शकतो हे मलाही पटले. फक्त आपण थोडंसं म्हणजे थोडंसं सांभाळून सांभाळून केलं ना, मोठ्या मोठ्या धाग्यांनी केलं तर ते होऊन जातं. तर चला तर मी तुम्हाला पिको फॉल मी कसं करते, फॉल कसं लावते माझ्या साडीला ते मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर हा जो फॉल आहे मी खूप दिवस झाला आणलेला, गादीखाली ठेवला होता पण तो काही व्यवस्थित झाला नाही. मग मी त्याला परत आता इस्त्री करून घेतलेली आहे. साडीचा टॅग अजून काढलेला नाही आहे, तशीच आहे. केरला पॅटर्नची ही साडी आहे. आता ही साडी घालण्यासाठी ना मला खरं तर याला जावं लागेल, वृंदावनला जा <laughs> वृंदावनशिवाय कुठल्या देवाचं तोंडात नावच येत नाही. मला जावं लागेल ह्याच्याकडं, बालाजीला जावं लागेल. ह्या साडीवर बघा अठ्ठावीसशे रुपये लिहिलेले आहे प्राईज आणि नंतर दुसरी प्राईज आहे सातशे अठ्ठ्याहत्तर रुपयाला. तर मी आणलेली आहे सहाशे रुपयाला आणलेली आहे साडी. तर पहिलं तर बघायचं ह्याची, आता ही साडी थोडीशी वेगळ्या टाईपची असल्यामुळं दिसत नाही आहे की ह्याचं बुज बाजू कुठली न उलटं सुलटं थोडंसं बघावं लागते, कारण ब्लाऊज शिवताना मला तितकाच त्रास झाला, त्यामुळं बघावं लागेल. आता आता ही बाजू सुलटी आहे त्यामुळं, आणि ह्याच्या दोन्हीकडच्या बॉर्डर सेम आहेत, त्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आपण कुठूनही लावली ना साडीला फॉल तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळं मी तर ही बाजू पकडते इथली, ही बाजू. आणि मी व्यवस्थित कटिंग केलं आहे, पण थोडंसं तिरकं आहे त्यामुळे मी थोडीशी कटिंग करून घेते. आणि कटिंग करून घेतल्याच्या नंतर ह्याला मी थोडीशी टीप मारून घेते, म्हणजे हे फिनिशिंग इथलं होऊन जाईल. कात्री माझी भयंकर खराब झालेली आहे, अजिबात म्हणजे अजिबात तिच्यात काही रामच नाही राहिलेला, पण मला जाणंच होय नाही गावामध्ये. गावात गेलं की ह्याला मी खूप छान करून आणेन, खूप छान मी त्याला धार लावून आणीन. आणि असं तर वाटतं याच्या याच्या आधी चाळीस चाळीस एकशे ऐंशी रुपये, चाळीस आणि चाळीस ऐंशी रुपये घालवलेत मी ह्याला पिको म्हणजे धार लावायला. आता वाटते की नवीनच कात्री घ्यावी. तर ही आहे सुलटी बाजू, ही आहे उलटी बाजू. तर आपण उलट्या बाजूने अशा पद्धतीने बारीक असं फोल्ड करून घेऊयात. आणि ह्या साईडला तर गोंडेच आहेत, त्यामुळं यातला दिसायचा काही प्रश्न येतच नाही.
तर आपण एक दीड ही टीप मी मारून घेतलेली आहे. अजून एक टीप जर ह्याच्यावर आपण मारली ना तरी चालेल, पण आता मी नंतर मारून घेते, व्हिडिओ खूप लांब येईल. एक एक ईदभर जरी सोडलं ना तरी चालेल, एक ईदभर सोडायचं आणि त्यानंतर फॉल घ्यायचा. आता फॉलचं काही खालीवरचं दोन्हीही भाग सेम सेमच असतो, इतका काही फरक नाही आहे त्याच्यामध्ये. आणि फोल्ड करताना फक्त एक अर्धा इंच इथं ऑलरेडीच असतोच बरं का फोल्ड केलेला, तो आपण फक्त इथं फोल्ड करून घ्यायचा. कुठलीही बाजू घेतली तरी चालेल, असं काही नाही. फक्त इथं जे वरती धा धागे दिसतात ते फक्त या साईडला आत गेलेलं पाहिजे. एक इथं असं ठेवायचं. आता हे माझं इथं जरा छोटंसंच आहे, इथं ठेवायचं आणि पटकन अशी टीप मारायला घ्यायची. पहिलं तर खरं सांगू मी मी तर म्हणेल की पहिली तर इथून टीप जर घेतली ना तर अगदीच भारी वाटतं, कारण ह्याच्या आधी मी पिको फॉल बऱ्यापैकी साड्या केल्या होत्या ना माझ्या, तर मी पहिलंच सजेस्ट करेन की इथंच पहिलं इथून जर टीप घ्यायला सुरुवात केली ना तर छान असं पिक फॉल बसतो, लय छान बसतो फॉल, अजिबात ह्यात गुडी वगैरे येत नाही. मी तर पहिलं ह्याला आधी टाके घ्यायचे मोठे मोठे, आणि मोठे टाके घेऊन म्हणजे मग अजिबात म्हणजे अजिबातच गुडी येत नाही ह्याच्यावर. ही पद्धत सगळ्यात महत्त्वाची आहे. पण मी खाली बसून त्याला आधी घ्यायचे, इतका इतका छान फॉल बसतो ना असा, ल खूप छान बसतो, अजिबात गुडी येत नाही. मोठा धागा फक्त नंबर जो आहे ना तो मोठा धरायचा, हा जो नंबर आहे ना इथला गोल फिरवायचा आणि मोठा धरायचा. पहिलं वरचा करून घ्यायचा आणि मग खाली टीप मारायची. मग एखादा जर खाली झाला थोडासा तर आपल्याला इथं खाली तर व्यवस्थित धरून घ्यायचा आधी, नाहीतर मग खालीवर झाला तर थोडासा घोळ होतो. आज काय झालं हे हे काय अडकलं मशीन घ्या. आता नंबर वाढवल्यामुळं काय झाले, थोडासा मशीनचा आवाज येतोय. तुमच्याही मशीनचा येत असेल, माझ्या तर मशीनचा नंबर वाढवला की आवाज येतोच, सगळ्याच मशीनचा येतो. थोडासा नंबर वाढ जरा जास्त वाढवलाय ना नंबर, त्यामुळं पहिलं ही घ्यायचं आणि मग खाली अंदा खाली टीप मारला अजिबात म्हणजे अजिबात गुढी येत नाही. ही सुमनबाईची पद्धत आहे, त्या त्यांच्याकडून बऱ्यापैकी मी फॉल कसा लावायचा हे शिकून घेतलेले आहे. म्हणजे त्या बऱ्याच वेळा गेल्यावर पिक फॉल करत असायला ना, थांबावं ताई थांबावं ताई म्हणायच्या, मग मी त्यांची पद्धती बघितलेली आहे.
मोबाईल माझा गरम झाला की काय झालं कळलं नाही, पण मी खालून पण ज्यावेळेला टीप मारून घेतली ना, इतकी सुंदरपणे ती टीप आली आणि साडीचा पूर्ण फॉल मी लावून घेतला, एकही गुढी आली नाही. पण माझा मोबाईल गरम झाल्यामुळं तो शूटच होऊ शकला नाही आणि एकदा फॉल झाल्याच्यानंतर मी परत त्यावर टीप मारू शकत नव्हते. तर अशा पद्धतीने हा फॉल मी लावून घेतलेला आहे घरच्या घरी. तर अजिबात एक पण गुढी आली नाही. तुम्ही नक्कीच हे ट्राय करून नक्की बघा. साडीचा फॉल बरोबर झाला आहे की नाही ना हे बघण्यासाठी मी कायम माझ्या घरी आणलेल्या साड्या तर त्याला मी असं करून बघते, जेणेकरून जर <laughs> गुढी आली ना तर असं समजायचं की फॉल चांगला बसलेला नाही. तर परफेक्ट असं फॉल बसलेला आहे, त्यामुळं काहीच विषय नाही. तुम्ही घरी असं ट्राय करून बघ ट्राय करून बघा आणि घरच्या घरी आपल्या साध्या मशीनवर फॉल लावू शकता. मस्त अशी साडी माझी पिको फॉल करून झालेली आहे. बाहेर आता साठ सत्तर रुपये घेतात, माझ्याकडून वीस रुपयात फॉल झालेला, पिको फॉल आणि पिको करून झालेला आहे. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप सोपं आहे, तुम्ही करून बघा. मलाही या गोष्टी नवीन येत नवीन नवीन खूप साऱ्या येत नव्हत्या, आता प्रॅक्टिसनी अजिबात माझ्याकडून कुठलीच चूक होत नाही. तर तुम्ही घरच्या घरी करून बघा, अजिबात अजिबात गुढी आलेली नाही आणि अजिबात चुकलेलं नाही आहे. आणि त्यामुळं तुम्ही घरच्या घरी करा. नवीन मशीन पिको फॉलची घ्यावी असाच काही नियम नाही आहे. आपल्या पद्धतीने आपण जे आहे तसंच व्यवस्थितपणे केलं तर ते अजून छान दिसतं आणि परफेक्ट धागा मॅचिंग वापरल्यामुळे अजिबात दिसतही नाही. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, जय संताजी.